काल दिनांक तेरा रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास आपली दैनंदिन कामे उरकून कमलेश कुलवडे हा तरुण आपल्या दुचाकीवरून घरी जात असताना डिंगोरे येथील पुष्पावती नदीवरील मोडकळीस आलेल्या पुलावरून तोल जाऊन आपल्या दुचाकीसह नदीपात्रात पडला. ही घटना कमलेशने स्वतः फोनवरून डिंगोरे गावचे प्रतिष्ठित नागरिक विश्वासराव आमले यांना कळवली असता आमले यांनी तात्काळ आपल्या सहकाऱ्यांसोबत पुष्पावती नदीवर धाव घेतली आणि तात्काळ बचाव कार्य सुरू केले. अंदाजे वीस फूट खोल नदीपात्रात पाणी कमी असल्याने तरुणाचा जीव वाचला. या मोडकळीस आलेल्या पुलाच्या समस्यांना अनेक वेळा प्रशासनाकडे दाद मागूनही या पुलाचे काम सुरू होत नाही. तालुक्याचे आमदार अतुल बेनके नक्कीच या पुलाकडे प्रशासनाचे लक्ष वेधतील अशी स्थानिक नागरिकांची केविलवाणी अपेक्षा आहे. यावेळी मदत कार्यात स्थानिक नागरिकांमध्ये विश्वासराव आमले, डिंगोरे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष संतोष उकिरडे, उपाध्यक्ष उल्हास आमले, सामाजिक कार्यकर्ते रमेश सोनवणे, सुनील उकिरडे, निलेश आमले, नितीन आमले, शहाबाज इनामदार, रवी लोहोटे व परिसरातील सर्व तरुणांनी मोठी गर्दी केली होती. या बातमीचे काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी दीपक मंडलिक यांनी, पाहुयात.